मला अतिशय आनंद आहे, कारण निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे आणि एक कोटीपेक्षा जास्त खात्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अखेर एक मोठी व आनंदाची बातमी समोर आली आहे, जी ऐकून प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधानाचे किरण उमलणार आहेत. कारण राज्य सरकारकडून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी वाटपाची प्रक्रिया सुरू झाली असून ही अत्यंत महत्त्वाची माहिती खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिली आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी तीन चार असे मोठे निर्णय जाहीर केले आहेत, ज्यामुळे लाखो शेतकऱ्यांना प्रचंड दिलासा मिळणार आहे. यात पहिला निर्णय म्हणजे पीक विम्याचे पैसे आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. दुसरा म्हणजे टप्प्याटप्प्याने पात्र शेतकऱ्यांची कर्जे माफ केली जाणार आहेत. तिसरा म्हणजे पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता लवकरच जमा होईल. आणि चौथा म्हणजे नुकसान भरपाई म्हणून दहा ते सतरा हजार रुपये व पीक विम्याअंतर्गत अठरा हजार रुपयांपर्यंतची रक्कम थेट खात्यात येणार आहे. या सगळ्या योजनांचे निधी वाटप पहिल्या टप्प्यात पंधरा जिल्हे व पंच्याण्णव तालुक्यांत सुरू झाले आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा आनंद फुलणार आहे. जर तुम्ही या निवडक जिल्हा तालुक्यात राहत असाल तर सरकारच्या यादीत तुमचे नाव असेल आणि तुम्हाला पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी आणि पीएम किसानचे दोन हजार असे सगळे पैसे थेट बँक खात्यात येतील. आता थेट यादीकडे येऊया. तर पहिल्या टप्प्यातील पंधरा जिल्हे असे आहेत: बीड, संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, जालना, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर आणि अकोला. या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी फक्त दोन अत्यंत महत्त्वाची कामे त्वरित करायची आहेत. पहिले म्हणजे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक करा आणि दुसरे म्हणजे पीएम किसान पोर्टल किंवा जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन ई केवायसी पूर्ण करा. ही दोन्ही कामे केल्याशिवाय एकही पैसा खात्यात येणार नाही. ही दोन्ही कामे आजच पूर्ण केली तर पुढचे काही दिवस तुमच्यासाठी आनंदाने नाचण्यासारखे असतील. कारण पीक विम्याची अठरा हजार, नुकसान भरपाईची दहा ते सतरा हजार, पीएम किसानचे दोन हजार आणि कर्जमाफीचा लाभ असे सगळे पैसे थेट तुमच्या खात्यात येतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता काळजी करू नका. सरकारने प्रक्रिया सुरू केली आहे आणि लवकरच तुमच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचा मेसेज येईल. दररोज अशाच ताज्या व विश्वासार्ह बातम्या हव्या असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जिल्ह्याचे नाव कमेंट करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट पहा. तोपर्यंत धन्यवाद.